हिनाताईंच्या माध्यमातून विकास कामासाठी तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचणार, अशा लोकांची भली मोठी यादी आहे. जसे की मंत्री विजयकुमार गावित, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, भूपेशभाई पटेल, तुषारभाऊ रंधे आणि नाहीच कोणी भेटले तर मी 24 तास उपलब्ध असतो, असे सांगत मतदारांना राहुल रंधे यांनी हिना गावित यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी वाडी येथे कॉर्नर सभेत त्यांनी आवाहन केले आहे. डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी shirpur तालुक्यात राहुल रंधे यांनी कॉर्नर सभांचा धडाका लावला असून तालुक्यातील वाडी बुद्रुक दिनांक 7 रोजी संध्याकाळी गावातून बस स्थानकपासून रॅली काढत भीमनगर, राजपूतवाडा, पाटीलवाडा, भिलाटी मार्गे झेंडा चौकात रॅलीचा समारोप करून कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्या सखुबाई पारधी, पंचायत समिती सदस्य बबन भिल, विजय पारधी, नामदेव श्रावण चौधरी, वासुदेव चौधरी, बाळू चौधरी, जितू पाटील, दीपक भिल, हरिश्चंद्र पाटील, ग्रामस्थ.